सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
nashik मुंबई- आग्रा महामार्गावर गोंदे फाट्याजवळ आनंदवन येथे कार पलटी होऊन अपघात झालाय. या अपघातामध्ये 4 जण जखमी झाल्याची माहिती समोर येते आहे. मुंबई आग्रा महामार्गावर आज दिनांक 6 मे 2024 रोजी दुपारी 2:45 वाजेच्या सुमारास मुंबईकडून येणारी कार MH 15 DS 1956 या कारचे टायर फुटल्यामुळे चालकाचं नियंत्रण सुटल्यामुळे ही कार पलटी होऊन यामधील चौघे जण जखमी झाले आहेत. अपघाताची माहिती गोंदे फाटा स्पॉटवर उभी असलेली जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थांची मोफत ॲम्ब्युलन्स यांना समजली असता त्यांनी लगेच अपघातस्थळी पोहोचून त्या जखमींना तात्काळ nashik लाईन प्लस हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलंय. मुंबईकडून नाशिककडे जात असताना हा अपघात झालाय. या अपघातामध्ये अमित ऐनापुरे वयवर्ष 47, अनघा ऐनापुरे वयवर्ष 43, अजय दत्तात्रय कुलकर्णी वयवर्ष 63, अनिता अजय कुलकर्णी वयवर्ष 58 हे सर्व राहणार nashik येथील असून या अपघातामध्ये ते जखमी झालेले आहेत. जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थांच्या गोंदे फाटा येथे सदैव अपघातग्रस्तांसाठी अहोरात्र कार्यरत असणारी मोफत रुग्णवाहिका सेवेने तातडीने या अपघातग्रस्त रुग्णांना nashik लाईन प्लस हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलंय. जागर जनस्थानसाठी भूषण जैन, nashik.